हाय, माझ्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. मी आता <clears throat> गव्हाच्या पिठाची गूळ घालून बर्फी करायला लागली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य हे गव्हाचे पीठ एक वाटी मोठी, छोटी वाटी गूळ बारीक करून घ्यायचा. हे ड्रायफ्रूट्स, बडीशोप थोडी, गूळ असल्यामुळं बडीशोप घातल्यानंतर त्याला खूप चव येते छान. हे डेसिकेटेड कोकोनट घेतले थोडं आणि खसखस, एवढं साहित्य लागते. तर आता आपण वडी तयार करायला सुरुवात करू. आता पहिल्यांदा हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. आता हे गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे, मंद आचेवर चांगलं भाजले. हे तूप घ्यायचं म्हणून मगाशी सांगितलंच नाही तुम्हाला, पाव वाटी तूप घ्यायचं. आता ह्या तुपामध्ये पाच मिनिट भाजून घ्यायचं. आता हे तूप टाकून भाजले चांगलं, त्याच्यामध्ये आता सगळं हे ड्रायफ्रूट्स, खसखस सगळं टाकायचं. परत पाच मिनिट हे बडीशोप, पाच मिनिट परतून घ्यायचं अजून हे. गूळ टाकायचा आता त्याच्यात. बंद कर. आता सगळं मिक्स करून घेतले. गूळ हे ते सगळा टाकून ते हे करून घेतलं आणि ह्या ताटात पसरून ठेवले. आता दहा मिनिटांनी ह्याच्या वड्या पाडायच्या. उगं म्हणायचं दहा मिनिट. आता दहा मिनिट झाले तर आता हे वड्या पाडून घ्यायच्या. कशा तुम्हाला पाहिजे तशा चौकोनी चौकोनी पाडा, नाहीतर तर ह्या आपल्या गव्हाचे पीठ आणि गूळ घालून केलेल्या वड्या, त्याच्या ड्रायफ्रूट्स खसखस सगळं असल्यामुळं ह्या खूप हेल्दी आहेत. पावसाळ्यात खायला तर खूप चांगले. मी एक खाऊन दाखवते तुम्हाला. खूप मस्त झाल्यात, तुम्ही पण करून बघा आणि कशा होत्यात ते मला सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.